आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अ, लागतील असे संकेत मिळत आहेत. त्या दृष्टिकोनातून अ, वाटचाल प्रत्येक राजकीय पक्षाची सुरू झालेली आहे. अ, खालापूर तालुक्यामध्ये चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती जागा आहेत. या निवडणुकींसाठी शिवसेना, राष्ट्रवादी आणि आता भारतीय जनता पार्टी आणि शेतकरी कामगार पक्ष, आर पी आय आणि मनसे या सर्वच पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. आपापल्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन अ, निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरे जायचं या दृष्टिकोनातून अ, वाटचाल आणि चर्चा सत्र सुरू झालेलं आहे. अ, रायगड जिल्हा परिषदेवरती अ, निश्चितपणाने अ, युती आघाडी कोणाची होईल अ, याकडे अ, साऱ्यांचे लक्ष आहेत. मात्र स्थानिक पातळीवरती प्रत्येक राजकीय पक्ष आपली तयारी करताना दिसत आहे. अ, खालापूर तालुक्यामध्ये नुकताच भारतीय जनता पार्टीने अ, या चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्त्यांशी अ, अ, चर्चा करण्यासाठी एक बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी जिल्हा नेते अ, भेरे अ, म्हणून त्यांचे त्या ठिकाणी मार्गदर्शक होते. त्याचबरोबर तालुका अध्यक्ष अ, सनी यादव आणि ज्येष्ठ कार्यकर्ते विठ्ठलजी मोरे असतील, प्रसाद पाटील असतील आणि अन्य सर्व प्रमुख पदाधिकारी अ, उपस्थित होते. त्यांनी अ, खालापूर तालुक्यामधल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलावून अ, बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये अ, कोणाबरोबर अ, युती करायची, आघाडी करायची याबाबत अ, जी चर्चा झालेली आहे अ, त्या संदर्भात अ, चर्चा केली आणि मार्गदर्शन करत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की मागच्या काळात आपण जी निवडणूक झाली नगरपालिकेची ती अ, कर्जत खालापूरमध्ये शिवसेना अ, शिंदे गट आणि अ, भारतीय जनता पार्टीला अ, पार्टी अशी अलायन्स करून आपण त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं गेलो होतो. अ, परंतु अ, आत्ता ही काही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी काही निवडणूक लागणार आहे त्याच्यामध्ये अ, आम्हाला सन्मानजनक जागा अ, हव्यात आणि त्यासाठी जे आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे त्यांनी जे काही चर्चा केली त्याचं कथन कार्यकर्त्यांना करण्यासाठी एक बैठक लावण्यात आली. त्यात अ, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अ, चर्चा करत असताना उरण मतदारसंघामध्ये हा अर्धा भाग जात असल्या कारणानं उरण मतदारसंघाचे नेते अ, आमदार अ, अ, बालदी साहेब, महेश बालदी अ, यांना उरण मतदारसंघ आपण सोडतोय, खालापूरमध्ये आपण आम्हाला मदत करावी असा फॉर्म्युला दिला होता. परंतु याच्यावरती कुठल्याही प्रकारे एकमत न झाल्याने अ, भारतीय जनता पार्टीने अ, कार्यकर्त्यांना बैठक घेऊन हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर त्या ठिकाणी स्पष्टपणे या गोष्टीला आमचा विरोध असेल आणि आम्ही स्वतंत्र लढू, अन्यथा आम्हाला कोणाबरोबर जायचे आहेत ते पर्याय आमच्यावर खुले आहेत तुम्ही जर आम्हाला जर ती सन्मानजनक जागा दिली नाही तर आम्ही या ठिकाणी दुसरी युती आघाडी या ठिकाणी करू शकतो, असा एकंदरीत संदेश या बैठकीच्या निमित्तानं दिलेला आहे. आणि मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही खोपोली शहरात आपल्याला मदत केलेली आहे, आमदारकीला तुम्हाला मदत केलेली आहे, खासदारकीला बारणे साहेबांना मदत केलेली आहे, म्हणूनच त्या ठिकाणी तुम्हाला विजय संपादन करणार करता आलं हे मात्र विसरू नये, असाच इशारा या निमित्ताने दिला असून आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर आम्हाला सन्मानजनक त्या ठिकाणी जागा दिल्या नाहीत तर आम्ही राष्ट्रवादीसह अन्य पर्याय त्या ठिकाणी निवडू, परंतु तुमच्याबरोबर आमची काही लग्न झालेलं नाही, अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी एक भाष्य या ठिकाणी भेरे म्हणून जिल्हा अध्यक्ष जिल्हा नेते आहेत त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला जर सन्मानजनक जागा नाही दिला तर आमचा पर्याय वेगळा असेल असं निश्चितपणाने त्या ठिकाणी सांगत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला आम्हाला काही जागा लढवायच्या आहेत आणि त्या तुम्ही आम्हाला सोडायलाच पाहिजेत, अन्यथा युती होणारच नाही, अशा पद्धतीचा शिवसेनेला या खालापूर तालुक्यामध्ये इशारा दिलेला आहे. तुम्ही उरण आणि खालापूर याचं काही या ठिकाणी तालमेल जमवण्याचा प्रयत्न करू नका, असाच एकंदरीत इशारा भारतीय जनता पार्टीने शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांना या बैठकीच्या निमित्तातून निमित्तातून दिला आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टी कोणतं पाऊल उचलणार की शिवसेना त्यांचं ऐकणार, हा आता फॉर्म्युला कसा बनणार याकडे आता सारांश लक्ष लागलेले आहे.
महेंद्र थोरवेंच्या बरोबर चर्चा होते. मी त्यांना सांगतो, उरणचा आणि आमच्या कर्जत विधानसभेचा काही संबंध नाही. तुम्ही उरणचे आणि आमची लावायचे कारण नाही की उरणचे फक्त सक्षम आहेत ते, तुम्ही फक्त कर्जत खालापूरचं बोला. ते म्हणाला तिकडचे अर्धे आम्ही लढवतो, इकडचे चार आणि दोन सहा मी घेतो, त्या सहा तुम्ही घ्या, त्या सहा तुमची ताकदच काही नाही, द्याल तर तुम्ही काय झालं. त्यांच्याकडे तिथे काळा कुत्रा नाही, त्यामुळे ते आपल्याला उरण देतात म्हणजे काही मेहरबानी देत नाहीत. त्यांचं असं त्यांनी आणून ठेवलं असतं, त्यांचं तिथे काहीही नाही आहे, त्यामुळे ते उदार अंतःकरण देतात. आपल्याला काही त्यांच्याशी जरी नेते असले तरी उरणच्या राजकारणाशी आपल्याला काही घेणं देणं काही नाही. आपल्याला आपलं बघायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोण म्हणत असेल मी देत नाही वगैरे, निर्णय काही झालेला नाही आहे, बोलायला काही कोणाला पैसे पडत नाहीत, त्यांनी सांगावं आपण ऐकावं अशी काही परिस्थिती नाही. दुसरं, आपल्याला त्यांचे लग्न लागलेलं नाही शिवसेनेशी. जिथपर्यंत हिंदुत्वाचा धागा आहे, आघाडीमध्ये आहेत, हे सगळं ठीक आहे. शेवटी आपल्या आपल्याला शेवटी बघायचं आहे. त्यामुळे ते म्हणतील तसं काही घडण्याची शक्यता अजिबात सुतराम नाही. आपल्याला सगळ्या जागा त्यांना देऊन आपण काही मान्य करणार नाही काही. आपल्याला जोपर्यंत आपल्या मनासारखं होत नाही तोपर्यंत आपण काही युतीमध्ये फरफट करून घेणार नाही. त्यांनी म्हटल्याप्रमाणे आपल्याला राष्ट्रवादी हा अन्य पर्याय उपलब्ध आहे. पूर्वीच्या काळी काय होत होतं, जे आमच्यासारखे कट्टर जे मतदार होते हे राष्ट्रवादी म्हटले की ते आम्हाला मतदानच नाही करायचे. मी स्वतः राष्ट्रवादी आघाडी उभा राहिलो आणि पडलो, कारण संघ परिवारातल्या मानणाऱ्या लोकांनी त्यावेळेला राष्ट्रवादी आक्षेप केला नाही. राष्ट्रवादी युती केली म्हणजे जवळजवळ यांनी पक्ष गहाण टाकला अशी त्यावेळेच्या लोकांची मनस्थिती. मी झटका एकदा दोन हजार आठ साली नगरपालिकेला भोगला. परंतु आत्ता राजकारणामध्ये आपले मतदार हे समंजस झालेत, ते आता भावनिक विषय करत नाही. त्यामुळे आत्ता आपल्याला त्यांनी दिलं नाही, आपल्या सर्व पर्याय ओपन आहेत आणि ते सनदशीर मार्गाने आहेत. की असं काही नाही की आपल्याला एकाशीच द्यायला पाहिजे, आपण त्यांना मदत केलेली आहे. ते आता जरी किती म्हणत कोणी म्हणत असलं तरी आपल्याला प्रतिनिधी लढवायला ही संधी शंभर टक्के मिळणार आहे. तर कोणीही कुठल्याही परिस्थितीमध्ये निराश व्हायचं काही कारण नाही. नाही तर एखाद्या पासून आपल्याला आपण ताकद दाखवून देऊ, आम्ही नाही तर तुम्ही पण नाही, लढून लढूनच दोन जागा ना, जागा लढवू. त्यांच्यामुळे आपली सीट पडली, त्यांना समजेल आपली ताकद आहे की नाही ती. वा सगळे त्यात पर्याय मी काही तुम्हाला इथे चढवायला आलेलो नाहीये. त्याचबरोबर सगळ्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून सुद्धा घ्यायला पाहिजे. तर मुख्यतः जो आपल्या मनात असतो ना की हे लोक काय त्यांची बाजू घेणार, तर असं काही नाहीये. आपल्याला आपल्या पक्षाचं भलं पडलेलं आहे, आपल्याला दुसऱ्या कोणा जगात भलं पडलेलं नाही. ते होता होता त्यांचं होत असेल. दुसरं, आपला यांच्यावर हक्क आहे. त्यांना जे आमदारकी आणि वैभव जे बघायला मिळाले आपल्यामुळे मिळालं. बारणे आप्पा खासदार आपल्यामुळे झाले. तर काय होतं बारणे आप्पांचं, एक नगरपालिका त्या शिवसेनेकडे नाही, एक महापालिका शिवसेनेकडे नाही, आमदार आपले जास्त, परंतु पक्षाने निर्णय घेतल्यामुळे आपण बारणे आप्पांचं काम केलेलं आहे. आपली त्यांच्यावर मेहरबानी आहे, त्यांनी आपल्याला हे दिलंच पाहिजे. तर कोणीही या निराश व्हायचं कारण नाही. परंतु मला सगळ्यांना विनंती करायची, आपलं म्हणणं जे आहे व्हॉट्सअपवर मांडू नका. व्हॉट्सअपवर मांडल्यामुळे मतभेद आणि पक्षाची वाट लागते. कोण कुठे बसला काही फरक पडत नाही, हे सगळं खोटं आहे. तो हॉटेलमध्ये बसला बसल्याला बसू द्या, सगळ्यामुळे आपल्या पक्षाची कर्ज सगळं वाट लागली ना, ही सगळी संशय घेण्याला वाट लागलेली आहे. तो त्यांच्या घरी गेला, अरे गेला म्हणजे काय, प्रत्येकाचा धंदा असतो, जागा विकायला असते. आज काँग्रेसवाला आपण काय जागा विकणार नाही का? यांचं बिल्डिंग आहे म्हणून ते काय राष्ट्रवादीला काय फ्लॅट विकणार नाहीत का? अहो, प्रत्येकाचे व्यवसाय वेगळे असतात. निवडणूक काळामध्ये माणूस हा पक्षाची प्रामाणिक राहतो की नाही त्याच्यावर त्याचा प्रामाणिकपणा आहे. रोजच्या जीवनामध्ये कोणीही कुठेही कोणाशी काही करायला काही हरकत नाही. फक्त इतर पक्षांच्या कार्यक्रमात आपण काही सहभागी व्हायचं नाही. त्यामुळे आपण जे आपल्याबद्दल संशय पहिला बाजूला ठेवा.